नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मित्रांनो एकदम ट्रेंडिंगमध्ये चाललं आहे इंस्टाग्राममध्ये, तेच तुम्हाला व्हिडिओ बनवायचं शिकवणार. आता मित्रांनो काल व्हिडिओमध्ये एक भावाने दोन कमेंट केले, ते तुम्हाला ते स्क्रीनवर दाखवतो. तुम्ही पण कमेंट करा मित्रांनो, तुमचं पण व्हिडिओमध्ये कमेंट दाखवण्यात येईल. तर मित्रांनो आता तुम्हाला न्यू प्रोजेक्टमध्ये जायचं आणि व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला एक बीडचा व्हिडिओ देतो. अशा प्रकारे बीडचा व्हिडिओ तुम्हाला ॲड करून घ्यायचा. तर मित्रांनो वन येतोय, टू ईपर्यंत वाट बघायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो पुढे गेल्यानंतर बरोबर इथं व्हिडिओ होता येता म्हणजे मित्रांनो तुम्हाला बरोबर इथे कट करून घ्यायचा आहे काय स्लिप. आता वनवर यायचं तुम्हाला, तुम्हाला ते एक रिप्लेसचं ऑप्शन भेटून जाईल, म्हणजे फोटो तुम्हाला चेंज करून घ्यायचा आहे. तर वन नाही तर आपलं बरोबर फोटो चेंज होऊन जात आहे. अशा प्रकारे वन आणि टूला आपल्याला फोटो चेंज करून घ्यायचे आहेत काय. अशा प्रकारे मी तो फोटो चेंज करून घेतलो. घेतल्यानंतर मित्रांनो एकदा बॅक अँड ओव्हरलेवर जाऊन ॲड ओव्हरले जायचं आहे. तुम्हाला मित्रांनो मी अनेक पी एन जी देतो, ते तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचं काय. अशा बरोबर इथं ठेवून बरोबर बीट नंबर व्हिडिओ येतात तिथपर्यंत ठेवून घ्यायचा. आता मित्रांनो इथं इथनं बॅग आल्यावर तुम्हाला मित्रांनो ॲनिमेशन मी कुठले कुठले ॲड केले ते तुम्हाला सांगतो. आता मित्रांनो पहिला बीट नंबर पहिल्याला आपण कुठला ॲनिमेशन दिला म्हणजे मित्रांनो इन आउट आउटमधला हे झूम वन दिलाय, सोल्युशनचा फुल ठेवला मित्रांनो. आणि बरोबर तिथे एक मायनस येतं बघा, तिथं आपण एक आणि एक हे लाईट इफेक्टमध्ये दिलाय ओव्हरलेमध्ये. तर बघू शकता तुम्ही कुठला दिलाय, हे वाला ओव्हरले दिलाय, व्यवस्थित बघून घ्या. आता मित्रांनो बीट नंबर दोनला आपण इफेक्ट सॉरी मित्रांनो ॲनिमेशन ॲड नाही केलं आहे, इफेक्ट ॲड केलाय. इफेक्ट इथं खाली यायचा आहे, व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचा आहे. इथं मित्रांनो तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये इथं भेटून जाईल हे वाला इफेक्ट तुम्हाला ॲड करून घ्यायचा पुढच्या बीटपर्यंत. आणि मित्रांनो मित्रांनो याच्या पुढचा तुम्हाला व्हिडिओ मी ऑलरेडी बनवून दिलाय, व्हिडिओ आपला झालाच.